धम्माल ऑफर असतात, त्यामुळे अजून एक ऑफर मी घेऊन आली आहे. आणि ऑफर अशी आहे की अशा छान आणि सुंदर अशा ज्वेलरी किंवा बांगड्या, कंबरपट्टा, कर्णफुलं वगैरे सगळं त्यांच्याकडे आहेत. तर आम्ही सॅम्पलसाठी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कशी आहे, त्याचा पल्लू पण पूर्ण डायमंड वर्कने भरलेला आहे. जास्त महागही नाहीये साडी, म्हणजे रिसेप्शनसाठी जर तुमचं लो बजेट असेल तर लेहेरिया बांधणी करून ह्या साडीचं पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता बांधणी वर्क, बॉडी त्याची बांधणी आणि त्याच्यावर थोडं डायमंड
ही आहे चंद्रकोर पैठणी. याच्यामध्ये फॅन्सी ब्लाऊज आलेले आहे, जे आता सध्या ट्रेंड आहे.
आहे. सो हे कलरही आपल्याला इथे मिळणार आहे. तर काठापदराची साडी नाही तर पार्टीवेअर साडीवर ही ऑफर चालू आहे. नमस्कार मंडळी, एनकेटी कॉलेजच्या अगदी समोर एक मेहंदी साडी शोरूम आहे ठाणा वेस्टला आणि तिथे भन्नाट ऑफर चालू झाली आहे. तर ती काय ऑफर आहे चला बघूया. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag blog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर तुम्ही विचार करता असाल आज ही अशी साडी घालून, त्याच्यानंतर ज्वेलरी घालून आणि बाजूला अशी छान छान ज्वेलरी आहे अशी का उभी आहे? तर दादांकडे एक भन्नाट ऑफर आली आहे. आपण आहोत ठाण्या वेस्टला एनकेटी कॉलेजच्या अगदी समोर मेहंदी शोरूम आहे खारकरआळीमध्ये. साडीचं शोरूम आहे आणि मी ह्याचे भरपूर सारे ब्लॉग केलेले आहेत, कारण की इथे भरपूर सारे धम्माल ऑफर असतात. त्यामुळे अजून एक ऑफर मी घेऊन आली आहे. आणि ऑफर अशी आहे की जर तुम्ही पाच हजाराची खरेदी करत असाल तर पाचशे रुपयाचं तुम्हाला इमिटेशन ज्वेलरीचं कुपन मिळणार आहे. अशा टाईपचं हे कुपन आहे आणि हे कुपन आहे जयश्री कलेक्शन इमिटेशन ज्वेलरीचं. इथेच थोड्या अंतरावर हे शॉप आहे. तुम्ही जर ठाण्यात राहणारे असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल हे ज्वेलरी शॉप आणि ही हे साडीचं शॉप सुद्धा. तर अशा पद्धतीच्या ह्या ज्वेलरी आहेत. तुम्ही पाच हजाराची खरेदी करतायत तर पाचशे रुपयाचं तुम्हाला कुपन मिळणार आहे आणि दहा हजाराची खरेदी करतायत तर हजार रुपयाचं कुपन तुम्हाला मिळणार आहे. त्याचसोबत तुम्हाला दहा ते वीस टक्के साडीच्या प्राइसिंगवर म्हणजे जी टोटल अमाऊंट होईल त्याच्यावरही डिस्काउंट मिळणार आहे. तर तुम्ही नक्की या आणि शॉपिंग करून जा. तर मी छान अशी एक पैठणी घातलेली आहे आणि त्याच्यावर हा छान असा एक सेट घातलेला आहे. ह्याला कोल्हापुरी साज असं म्हणतात आणि ही एक छान अशी चोकर आहे ठुशी टाईप आणि त्याच्यावर असे इयरिंग्स आहेत. असे भरपूर व्हरायटीचे तुम्हाला ज्वेलरी मिळणार आहे आणि व्हरायटी ऑफ साडीज मिळणार आहे. तर तुम्ही नक्की या आणि भरपूर सारी शॉपिंग करून जा. तर आता आपल्याकडे दादांकडे काय काय साडीचे पॅटर्न आहेत, नवीन काय काय आहे ते बघूया चला. तर ह्या ज्वेलरी आहेत त्या जयश्री कलेक्शनच्या इथून आम्ही घेऊन आलो. तर तुम्हाला अशा टाईपच्या ज्वेलरी किंवा ह्याच्यापेक्षा छान आणि सुंदर अशा ज्वेलरी किंवा बांगड्या, कंबरपट्टा, कर्णफुलं वगैरे सगळं त्यांच्याकडे आहेत. तर आम्ही सॅम्पलसाठी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ह्या ज्वेलरी दाखवतोय, तुम्ही बघा. अशा टाईपच्या ज्वेलरी जाऊन तुम्ही घेऊ शकता आणि छान लुक तुमचा साडीवर रेडी करू शकता. चिंचपेटी आहे, त्याच्यानंतर कोल्हापुरी साज आहे, छान पोवळ्यांची माळ आहे, त्याच्यावर छान इयरिंग्स आहेत. तर जर तुम्हाला मोतीमध्ये लुक करायचं असेल तर ह्याही ऑप्शन आहेत इथे. त्याच्यानंतर थोडंसं असं साऊथ इंडियन लुक करायचं असेल तर हा एक ऑप्शन आपल्याला इथे मिळणार आहे आणि हा एक ऑप्शन आपल्याला ठुशीमध्ये इथे मिळणार आहे. ह्याच्यापेक्षा अजून खूप व्हरायटी आहे तिथे. तुम्ही पाचशे रुपये हजार रुपयाचं जे कुपन जर तुम्हाला जे मिळत आहेत त्याप्रमाणे जाऊन तिथे शॉपिंग करू शकता. तर तुम्ही नक्कीच ह्या ऑफरची फायदा घ्या आणि छान शॉपिंग करून घ्या. साडी आवडलेली आहे ऑरेंज कलरची, लेहेरिया बांधणी करून ह्या साडीचं पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकता बांधणी वर्क, बॉडी त्याची बांधणी आणि त्याच्यावर थोडं डायमंड वर्क केलेलं आहे, त्यामुळे लेहेरिया बांधणी करून या साडीचं नाव आहे. खूप सुंदर अशी साडी आहे. जर तुम्हाला बांधणी साडी घालायची असेल पण ती थोडी फॅन्सी आणि डिझायनर हवी असेल, हेवी लुकची हवी असेल तर हा ऑप्शन खूप छान आहे. ही साडी ही चार हजाराची आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याकडे एक छान अशी ऑफर ती चालू आहे दादांकडे की जर तुम्ही पाच हजाराची खरेदी करताय तर त्याच्यावर तुम्हाला पाचशे रुपयाचं ज्वेलरी कुपन फ्री मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर साडी घेताय आणि जर त्याच्यावर तुम्हाला ज्वेलरी विकत घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला ते कुपन मिळणार आहे. पण पाच हजाराची कमीत कमी खरेदी तुम्ही केली पाहिजे, त्याच्यावर तुम्हाला हे कुपन मिळणार आहे. आणि दहा हजाराच्या खरेदीवर हजार रुपयाचं कुपन तुम्हाला मिळणार आहे. तर डिस्काउंट पण मिळणार आहे. ओके, आपल्याला दहा हजाराच्या खरेदीवर डिस्काउंटही मिळणार आहे आणि कुपनही मिळणार आहे. तुम्ही बघू शकता
Ten to twenty
दहा ते वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे. तुम्ही हा जर व्लॉग बघून येताय तर तुम्हाला दहा ते वीस टक्के डिस्काउंट एक्स्ट्रा मिळणार आहे, प्लस कुपन मिळणार आहे पाच हजाराच्या खरेदीवर आणि दहा हजाराच्या खरेदीवर हजार रुपयाचं कुपन. ठीक आहे, मला ही एक साडी खूप जास्ती आवडली आहे. तुम्ही बघू शकता. मी माझी तुम्हाला माझी फेस दिसत नसेल पण मी तुम्हाला बॉडी दाखवते कारण की साडी दिसणं इम्पॉर्टंट आहे. मला ही साडी खूप आवडली आहे. म्हणजे रिसेप्शनसाठी जर तुम्हाला घरात कोणतं तुमचं फंक्शन असेल, काही स्पेशल फंक्शन असेल तुमच्यासाठी, त्यासाठी ही परफेक्ट साडी आहे. पूर्ण डायमंड वर्क केलेली आहे आणि पहिली गोष्ट इतकं काठ डायमंडने भरली आहे, त्याच्यानंतर पदर हा पूर्ण डायमंडने भरलेला आहे, तरी सुद्धा ही अगदीच लाईट वेट आहे, बिलकुल हेवी साडी नाहीये. आणि ह्या साडीसाठी प्रॉपर अशी एक छान पेटी येते, त्याच्यामध्ये तुम्ही ही साडी ठेवायची जेणेकरून त्या डायमंडला काही हार्म होणार नाही. आणि अशी सुंदर अशी साडी आहे आणि ह्याच्यामध्ये असा कॉन्ट्रास्ट प्लेन चिंतामणी कलरचा असा ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजलाही छान असा डायमंड वर्क केलेला आहे. तुम्ही बघू शकता साडी साडी किती सुंदर आहे ही.
हे सॉफ्ट कांजीवरम.
अच्छा, ब्लाऊज इन्क्लूड आहे.
हो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओके, मला एखादी ओपन करून दाखवा की येल्लो जरा दाखवा. तर कांजीवरम मध्ये, सॉफ्ट कांजीवरम मध्ये हा एक सुंदर असा कलर आहे. पिवळ्याला एक छान असा मोरपिशी कलरचा काठ दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर त्याचं असं लुक आहे. छान असा मिडल मध्ये बघायला, हा ऑल ओव्हर बुट्टी आहे.
ऑल ओव्हर बुट्टीज आहे.
मिडल मध्ये बघायला गेलं तर थोडासा पैठणी सारखा लुक पण वाटतोय, पण जर तुम्ही पॅटर्न बघायला गेला तर हा कांजीवरम मध्ये जातो. तर हा एक सुंदर कलर मला आवडलेला आहे. पॅरेट ग्रीन आणि पिंक कलरची काठ आहे, पॅरेट ग्रीनची बॉडी आहे, तुम्ही बघू शकता. ही पण कांजीवरम मध्येच जाते ना?
हो, कांजीवरम, सॉफ्ट कांजीवरम.
अच्छा, काय प्राइस आहे दादा ह्याची?
हे तीन हजारापासून चार हजारापर्यंत.
चार हजारापर्यंत आहे, तुम्ही बघू शकता. त्याला ब्लाऊज पीस कसं आहे आणि कॉन्ट्रास्ट आहे.
हो, कॉन्ट्रास्ट.
अच्छा, प्लेन मध्ये. ओके, बॉर्डर.
प्लेन आणि बॉर्डर.
तर लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे, गुढीपाडवा, त्याच्यानंतर अक्षय तृतीया आणि त्याच्यानंतर मे महिना पूर्ण लग्नाचा सीझन आहे. त्या निमित्त दादाने एक छान भन्नाट ऑफर आणलेली आहे आणि ती भन्नाट ऑफर आहे पाच हजाराच्या खरेदीवर तुम्हाला पाचशे रुपयाचं जयश्री कलेक्शन. ठाण्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल जयश्री कलेक्शन मध्ये किती ऑथेंटिक आणि खूप ट्रेडिशनल असे दागिने मिळतात. तर पाचशे रुपयाचं कुपन आपल्याला मिळणार आहे. तुम्ही तुम्ही तिथे जाऊन पाचशे रुपयाची काहीही खरेदी त्या कुपनवर करू शकता. पाच हजाराच्या खरेदीवर पाचशे रुपयाचं कुपन आणि दहा हजाराच्या खरेदीवर हजार रुपयाचं कुपन तुम्हाला मिळणार आहे. तर आता आपण कांजीवरमच्या एक दोन पॅटर्न बघितलेले आहेत, तर मला त्यातला हा एक कलर खूप आवडला. जर साखरपुड्यासाठी जर तुम्ही कांजीवरम नेसायचा प्लॅन करत असाल सॉफ्ट मध्ये, तर हा एक ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता, अगदीच हा कलर खुलून दिसतोय आणि त्याच्यावर ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि रेड कलरची त्याला छान अशी काठ दिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये मला अजून एक कलर आवडला आहे आणि तो म्हणजे हा हा थोडासा ब्लू कलर मध्ये जातो आणि त्यालाही रेड कलरची काठ आहे. तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आहे हा, आणि त्याला अशी छान रेड कलरची काठ दिलेली आहे. जर कोणाला व्हाईट कलर मध्ये लुक करायचा असेल तर व्हाईट कलरची ही कांजीवरम दादाकडे आहे आणि त्याला ही रेड कलरची छान अशी काठ दिलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान वाटतो.
हो ना.
तर जर तुम्ही शालू, लग्नात शालू, रिसेप्शनला शालू नेसायचा प्लॅन करत असाल तर दादांकडे हाही ऑप्शन आहे आणि तुम्ही बघू शकता हा खूप ट्रेंडिंग कलर चालू आहे सध्या, एकदम शॉकिंग पिंक म्हणतात ना त्या टाईप मध्ये हा पिंक कलर आहे आणि त्याला गोल्डन कलरची अशी काट आहे आणि मध्ये मध्ये छोटे छोटे डायमंड वर्क केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, त्यामुळे त्याचा लुक खूप छान येतो आणि अगदी सॉफ्ट साडी आहे, त्यामुळे नेसल्यावर अगदी फुलणार नाही किंवा बिलकुल हेवीही वाटत नाही, कारण की आधीचे शालू किंवा असं बघायला गेलं की खूप हेवी असायचे, त्यामुळे ते कॅरी करायला खूप त्रास होत होता. पण हा एकदम हलका आहे आणि त्याची शाईन वगैरे बघायला गेली तर खूप छान दिसतोय. आता जर मी हा शालू घालायचा विचार केला तर मी नक्कीच हा ह्या कलरचं ब्लाऊज घालीन, कारण की त्याला अगदीच कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज ग्रीन कलरचं किंवा रॉयल ब्लू कलरचंही ब्लाऊज तुम्हाला त्याच्यावर जाऊ शकतं. सो हा एक पॅटर्न आहे शालूमध्ये. जर नवरीसाठी तुम्ही शालू विचार करत असाल तर इथे हाही ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर मला अजून एक आवडलेला कलर आहे, हा म्हणजे हा चिंतामणी कलर आहे. खूप सुंदर असा कलर आहे, नवरीसाठी परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. जर शालूमध्ये तर तुम्हाला अजून एक कलर हवा असेल तर हा एक आहे चिंतामणी कलर, तुम्ही बघू शकता. त्याच्यावर असे छान छोटे छोटे मोर आहेत आणि त्यांनाही वर्क केलेला आहे डायमंडने आणि त्याची कंटिन्यू गोल्डन कलरची अशी काट आहे, तुम्ही बघू शकता. जर नवरीसाठी एक कलर तुम्हाला अजून एक ऑप्शन पाहिजे असेल तर हा एक ऑप्शन आहे. त्यानंतर जर तुम्ही साखरपुड्यासाठी जर शालूचा लुक करायचा विचार करत असाल तर आपल्याकडे त्याच्यासाठी हा एक कलर आहे ग्रीन कलर. म्हणजे जर तुम्हाला हेवी लुक करून जर साखरपुड्यात तुम्हाला एंगेजमेंटला उभं राहायचं असेल तर तुम्ही ग्रीन कलरचेही शालूचा लुक करू शकता. म्हणजे जर तुम्हाला रिसेप्शनला वगैरे घागरा चोली घालायचं, पण तुम्हाला तुमच्या लग्नाच्या सीझन मध्ये एक तरी शालू घालायचा आहे तर तुम्ही साखरपुड्याला हा हिरवा शालू घेऊ शकता. तर शालूमध्ये हे कलर आहेत, हा एक बॉटल ग्रीन आहे, चिंतामणी कलर आहे. त्याच्यानंतर प्रॉपर टॅमॅटो रेड कलर असतो ना तो रेड कलरचाही आहे, हा पिंक कलर आहे, त्याच्यानंतर हा वाईन कलर एक आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला लाईट मध्ये जर घ्यायचं असेल तर हा एक पिस्ता ग्रीन असतो ना तो कलरही आहे आणि त्याला थोडीस असं चिंतामणी कलरची काट दिलेली आहे. सो हे कलरही आपल्याला इथे मिळणार आहे. तर दादाकडे ना अजून एक छान असा साडीचा पॅटर्न आलेला आहे, त्याला म्हणतात चंद्रकोर डिझायनर पैठणी करून आहे. त्याच्यावर तुम्ही बघू शकता छान चंद्रकोर आहेत आणि त्याच्यावर असे छान डायमंड वर्क केलेलं कुयरे आहेत, चंद्रकोर आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खास म्हणजे ह्याचं ब्लाऊज पीस ह्याला अटॅच नाहीये, ते वेगळं येतं. हे बघा अशा पद्धतीने हे ब्लाऊज पीस येतं. ह्याला डिझायनर ब्लाऊज पीस म्हणून चंद्रकोर डिझायनर पैठणी असं ह्या साडीचं नाव आहे. तुम्ही बघू शकता इतके छान वर्क केलेलं आहे, पूर्ण ब्लाऊज वर्क केलेला आहे. तुम्ही एक्स्ट्रा तुम्हाला ब्लाऊज साठी पैसे, वर्क करण्यासाठी पैसे द्यायचे नाहीयेत. सो तुम्हाला हे ह्याच्यातच मिळणार आहे, ह्या ब्ला साडी सोबतच हे ब्लाऊज पीस असं मिळणार आहे. सो हा एक कलर खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता मोरपिशी कलर आहे, त्याला लाल कलरची काठ आहे आणि लाल कलरचं ब्लाऊज आहे. याच्यामध्ये भरपूर कलर आहेत दादांकडे. त्यातल्या त्यात मला हा मोरपिशी आणि एक येल्लो कलर आवडला. येल्लो कलर मी तुम्हाला का दाखवते, कारण की लग्न सुरू होत आहेत, लग्न सराई सुरू होते आणि त्याच्यासाठी जर तुम्ही येल्लो कलरचं लग्नाला उभं राहायचं असेल आणि तुम्हाला येल्लो कलरची साडी आणि पैठणी घालायची असेल तर हा एक ऑप्शन छान आहे. एक असा राणी कलर, मर्जंटा राणी कलर मध्ये त्यांची काठ आहे आणि येल्लो कलरची अशी छान ही पैठणी आहे आणि ह्याला कॉन्ट्रास्ट वर्कचा ब्लाऊज मिळणार आहे. तुम्ही बघू शकता ब्लाऊज किती सुंदर आहे, अगदी घातल्यावर किंवा शिवल्यानंतर किती छान असं दिसून येणार आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहे, मी तुम्हाला वरवर दाखवते की कोणते कोणते कलर आहेत.
ही आहे चंद्रकोर पैठणी. याच्यामध्ये फॅन्सी ब्लाऊज आलेले आहे, जे आता सध्या ट्रेंड आहे.
मला एक साडी आवडली. आम्ही सर्च करत होते की कोणत्या कोणत्या साड्या आमच्या प्रेक्षकांपर्यंत गेल्या पाहिजे, त्यातली मला ही एक साडी खूप आवडली. ह्याचं पॅटर्नही खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. छान असं डायमंड वर्क केलेलं आहे काटा काठाला. त्याच्यानंतर गोल्डन टच आहे साडीमध्ये, टिश्यू मध्ये फॅब्रिक आहे हा आणि त्याच्यावर हा असा छान आपण लुक करू शकतो. तर त्याला ब्लाऊज पीस ह्या साडीला हा असा आहे, ब्रोकेटमध्ये हा ब्लाऊज पीस आहे आणि त्याला छान अशी हाताला आपण जर काठ लावायची असेल तर ही काठही आहे. तर त्या टिश्यू मध्ये भरपूर कलर आहे, तुम्ही बघू शकता. हा असा एक ग्रे मध्ये आहे, हा बघा असं छान हा एक कलर तुम्हाला मिळणार आहे ह्याच्यामध्ये. ह्यालाही काठेवर असं छान डायमंड वर्क आहे. ठीक आहे, आता तुम्हाला मी अजून एक मला आवडलेला कलर एक दाखवते. हा एक कलर मला आवडलेला आहे, खूप सुंदर हा असा कलर आहे आणि त्याला छान अशी सुंदर अशी डायमंडची काठ आहे आणि मोरपिशी कलरची काठ आहे. अबोली कलर आहे ह्या टिश्यू साडीमध्ये, तुम्ही बघू शकता. छान अशी काठ आहे, हेवी काठ आहे ह्या साडीची. त्याला मोरपिशी कलरची एक काठ आहे आणि डायमंड वर्क केलेला आहे. ब्रोकेटमध्ये अशा टाईपचं ब्लाऊज येणार आहे. तुम्ही साडी बघू शकता किती सुंदर दिसते ही.
आणि मला अजून एक कलेक्शन, दादांच्या कलेक्शन मधली एक साडी आवडलेली आहे. टिश्यू ब्रोकेट मध्ये फुल गोल्डन कलरची साडी आहे, तुम्ही बघू शकता.
ठेवले.
म्हणजे अगदीच रिसेप्शनला तुम्हाला असा छान लुक करायचा असेल ना तर ही साडी परफेक्ट स्वस्तात आणि मस्तात होऊन जाणार आहे तुमची. हे बघा, त्याला छान असा डायमंड वर्क केलेला आहे काठेवर आणि असा खूप सुंदर असा साडीचा टेक्स्चर आहे.
राणी राणी कलर कुठे?
मला तरी खूप आवडली. स्पेशली याच्यावर जर तुम्ही हॉट रेड कलरचं किंवा डार्क कलर मध्ये जर तुम्ही ब्लाऊज घेताय तर परफेक्ट होऊन जाईल आणि छान लुक येऊन जाईल. मला ही साडी नेसून बघायची आहे. चला आपण ही साडी नेसून बघूया, कारण की रिसेप्शनसाठी हा परफेक्ट लुक जाणार आहे आणि असं छान टेक्स्चर असलेली साडी आहे. तर आम्ही असंच सर्च करत होतो की अजून कोणती साडी तुमच्यापर्यंत घेऊन आलं पाहिजे, तर मला एक साडी आवडली आणि ती म्हणजे एकदम भारी आहे, कारण की त्याच्यावर आपल्याला दोन ब्लाऊज पीस मिळणार आहे. एक ब्लाऊज पीस साडी अटॅच मिळणार आहे आणि एक रेडीमेड ब्लाऊज पीस मिळणार आहे. म्हणजे तुम्ही विचार करताय तर तुम्हाला लगेचच घालून निघायची साडी, म्हणजे आज घेताय आणि उद्या लगेच तुमचं फंक्शन आहे आणि त्यासाठी जर तुमच्याकडे ब्लाऊज रेडी नसेल तर मग काय करता येईल, तर ही साडी तुम्हाला विकत घेता येईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर साडी आहे. अगदीच अजून एक छान असा पॅटर्न दादाकडे आहे. ह्याला म्हणतात लेहेरिया बांधणी करून ह्या साडीचं नाव आहे. तुम्ही बघू शकता बांधणीचं टेक्स्चर आहे आणि त्याच्यामध्ये असे छान डायमंड वर्क त्यांनी केलेलं आहे आणि सुंदर अशी काठ आहे डायमंड वर्क केलेली. म्हणजे ही अगदीच लग्नासाठी परफेक्ट साडी होऊन जाणार आहे. असे यामध्ये भरपूर कलरही दादांकडे अवेलेबल आहेत. हो ना दादा, ह्याच्यात आपल्याकडे कलरही मिळतील ना?
येस.
ह्याच्यात कलरही आहेत. तर मी त्यातला हा कलर घेतला कारण की मला हा कलर जास्ती आवडला. तर मला हा ही एक साडी आवडलेली आहे. तुम्हाला मी मगाशीच बोलली की आपण ही साडी ड्रेप करून बघूया, तर मी ड्रेप केलेली आहे आणि मला खूप सुंदर आवडलेली आहे साडी. अगदीच चापून चुपून छान बसलेली आहे. मी अगदीच बेल्टवर लावलेली आहे तरी सुद्धा इतकी छान परफेक्ट बसलेली आहे. तुम्ही बघू शकता. मी फ्रंट लुकने तुम्हाला ही एकदा साडी दाखवते की कशी आहे. त्याचा पल्लू पण पूर्ण डायमंड वर्कने भरलेला आहे. जास्त महागही नाहीये साडी, म्हणजे रिसेप्शनसाठी जर तुमचं लो बजेट असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच घेऊ शकता. चार हजाराची साडी आहे फक्त आणि खूप सुंदर असा ह्या साडीचा लुक आहे. तुम्ही ह्याच्यावर हॉट रेड कलरचा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्येही घालू शकता किंवा जर तुम्ही कंटिन्यू जर तुम्हाला गोल्डन लुकच करायचा असेल पूर्ण साडीचं तर ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीसही आहे. तर तुम्ही तुम्हाला मी बॅक साईडने दाखवते की कशी दिसणार आहे ही साडी. तर अशी ही साडी आपल्याला बघायला मिळणार आहे. ही बघा, अशी छान आहे साडी. आणि बेस्ट ऑफर अशी आहे, जर तुम्ही पाच हजाराची खरेदी करताय तर तुम्हाला पाचशे रुपयांचं कुपन मिळणार आहे, ज्वेलरी कुपन. इथे जवळ एक छान असं ज्वेलरीचं शॉप आहे जयश्री कलेक्शन करून, तिथे तुम्हाला पाचशे रुपयाची कुपन मिळणार आहे ज्वेलरीचं आणि दहा हजाराच्या खरेदीवर हजार रुपयाचं कुपन मिळणार आहे.
तर काठापदराची साडी नाही तर पार्टीवेअर साडीवर ही ऑफर चालू आहे. तुम्ही विचार करत असाल की ज्वेलरी फक्त घ्यायची झाली तर फक्त मग ट्रेडिशनल लुकवर जाणाऱ्या ज्वेलरी तिकडे असणार आहे, तर असं नाही, तिथे पार्टीवेअर साडीवर घालणारी ही ज्वेलरी आहे. तर तुम्ही ह्या साड्यांचीही शॉपिंग इथे येऊन करू शकता. आणि पाच हजाराच्या खरेदीवर पाचशे रुपयाचं कुपन आणि प्लस डिस्काउंट आहे टेन टू ट्वेंटी पर्सेंट आणि दहा हजाराच्या खरेदीवर हजार रुपयाचं coupon plus ten to twenty percent discount. जर हा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.